सर्व गावकरी मंडळींना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की प्रति ग्रामपंचायत सामाजिक संघटना आणि गावकरी मंडळी यांच्या संयुक्त सहकार्याने येत्या तीन तारखेला संध्याकाळी सात वाजता भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मोत्सव साजरा करण्याचे ठरविले आहे. तरी यासाठी विशेष करून मुली आणि महिलांनी जास्तीत जास्त उपस्थित राहायचे आहे, कारण स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी. सोसोनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. चिखल माती शेण गोळे फेकले जरी अंगावरी समाजाने, स्त्री शिक्षणाच्या ध्यासाने सर्व झेलले सावित्रीने. या कार्यक्रमासाठी मुलींनी सावित्रीबाई फुले यांच्या गेटअपमध्ये यायचे आहे आणि ज्या मुलींना त्यांचे सावित्रीबाई फुलेंचे विचार मांडायचे आहे त्यांना प्रत्येक व्यक्तीला संधी मिळेल. धन्यवाद.